नमस्कार, मी Sunil Rajput, Director of Inspire Classes and Career Academy, Bankinhola.
Musical Training Academy.
मी इथं एक स्पॉन्सर म्हणून काम करतोय. जे काही पूर्ण कार्यक्रम होतोय त्याला मी स्पॉन्सर करण्याचं काम करतोय. याचं कारण म्हणजे असं आहे का जे आमचे विद्यार्थी असतात त्यांना कुठं ना कुठं कला क्षेत्रामध्ये एक प्लॅटफॉर्म पाहिजे असतो आणि जे की त्यांना मिळत नाही. तर मी एक माझ्याकडून जे ग्रामीण भागातले विद्यार्थी असेल, त्याचबरोबर शहरी भागातले विद्यार्थी असेल, त्यांच्यापर्यंत ही फिल्म काय असतं किंवा शॉर्ट फिल्म काय असतं हे त्यांना माहीतच नाही. तर कला भरपूर असतात त्यांच्यामध्ये, पण त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचतच नाही. त्यासाठी मी हा प्रयत्न करतोय आणि ते प्रयत्न करत असताना ह्या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील लोक येत असतात, काही दिग्दर्शक येतात, काही निर्माते येतात. त्यांची ओळख झाल्याच्या नंतर इथून जे कलाकार असतात त्यांना एक नवीन काम करण्याची ऊर्जा मिळते किंवा त्यांना एक ऑडिशन देऊन काम मिळत असतं.
सर, मराठवाड्यात खास करून ग्रामीण भागामध्ये टॅलेंटची आणि कलेची कमी नाही आहे, पण त्यांना असं आता जसं तुम्ही उल्लेख केला, त्यांना योग्य प्लॅटफॉर्म न मिळाल्यामुळे ती कला जिथल्या तिथे समाप्त होत आहे. याकडे आपण कसं बघतो?
हो, तर काय होतं, एका जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना ना डान्स क्लासची सुविधा असते, ना त्यांना ॲक्टिंग क्लासेसची सुविधा असते. तर कला भरपूर असते, शहरी भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापेक्षा पण जास्त कला असते, पण त्यांना सपोर्ट करणारं किंवा सहकार्य करणारं कोणी नसतं. तर आमची जी एज्युकेशन फील्ड आहे त्या एज्युकेशन फील्डमधून आम्ही त्यांना एक सपोर्ट करण्याचं काम करतोय, जे की जिथं ऑडिशन्स असेल, त्याचबरोबर काही फिल्म फेस्टिवल असेल तिथपर्यंत आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. आता इथं आमचे भरपूर विद्यार्थी आलेले, इथं ते परफॉर्म्स करताय आणि इथून ते अवॉर्ड सुद्धा येणार आहे. जेव्हा ते तिकडे जातील, तालुक्यामध्ये जातील, तेव्हा ते सगळ्यांना सांगतील आणि त्याचबरोबर ज्या लोकांना त्यांचा परफॉर्मन्स आवडेल तर ते त्यांना नक्कीच पुढच्या जे काही त्यांचं हे असेल, मूवी वगैरे असेल त्याच्यावरती त्यांचं
सर, एक न्यूनानुगंड आपल्याकडे एक भिंत आहे, एक अंतर आहे ग्रामीण आणि शहरी. तसं जर बघितलं मराठी फिल्म सिटीमध्ये आजपर्यंत मोठे पडदे गाजवणारे ग्रामीण भागातूनच पुढे आलेले आहेत, पण तरी सुद्धा शहरी आणि ग्रामीण ही नकळत मनात एक भीती उभी असते, एक भिंत उभी राहते.
हो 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 हो, बरोबर आहे. काय काय झालेलं आहे आजपर्यंत, जसं की तुम्ही बघायला गेले सैराट मूवी असेल, ते ग्रामीण भागातील कलाकारांनी गाजवलेला आहे. त्याचबरोबर फॅन्ड्री मूवी असेल, ते पण ग्रामीण भागातील लोकांनी गाजवलेलं आहे.
सर, मकरंद अनासपुरे असतील, अशोक सराफ असतील, सगळे.
तर मकरंद अनासपुरे असेल, सगळे जे असेल ते ग्रामीण भागातलेच आहे. पण काय होतंय, ते झालं पहिला काळ, पण जो आताचा काळ आहे तर आताच्या काळामध्ये काय होतंय का ज्यांच्याकडं पैसा असेल किंवा त्यांच्याकडं नाव असेल तेच लोकांना पुढे जाण्याची संधी मिळते.
माननीय कोते सरांचं सध्याचं वय हे 65 वर्ष, आणि 87, सॉरी, 87 वर्ष.
तर ग्रामीण भागातील जे कलाकार आहेत ते मागच राहत आहे. तर त्यांना एक पुढं आणण्याचा प्रयत्न मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न.
सर, आपल्याकडे अजून एक प्रकार आहे, गॉड फादर हा एक प्रकार आहे.
म्हणजे कलाकारांना सुद्धा वयाचं काहीही बंधन नाही, कारण त्या एवढ्या मोठ्या वयातही, जास्त वयातही आपली कला
कोणाचा तरी फिल्म इंडस्ट्री असेल, क्रिकेट विश्व असेल, राजकारण असेल, याच्यात एक गॉड फादर लागतो. फिल्म इंडस्ट्रीचाही तसाच प्रकार आहे, पण काही जणांनी आपल्या स्वकर्तृत्वावर तो पल्ला गाठलेला आहे, याबाबत काय वाटतं?
हो, बरोबर आहे. कारण कसं आहे, असंच आहे का जे मोठमोठे कलाकार असतात, त्यांची जे मुलं असतात किंवा त्यांचे जे नातेवाईक असतात, ते त्यांनाच आणण्याचा ते प्रयत्न करत असतात. पण कोणीतरी एक व्यक्ती असतो, त्यांना कलेची जाणीव असते आणि त्या कलेची जाणीवमुळेच ते काय करत असतात की जे मुलं असतात त्यांना ते वरती आणण्याचं काम करत असतात किंवा त्यांच्यामध्ये जे कलागुण आहे त्या कलागुणांना वाव देण्याचं ते काम करत असतात.
सर, आपण स्वतः ग्रामीण भागातून आलेला आहे. ग्रामीण भागातील कलाकारांना आपण सपोर्ट करताय, सहकार्य करताय. एक पिरियड होता 30-40 वर्षापूर्वी, तमाशापट असतील, कुस्तीपट असतील, ग्रामीण भागातल्या विविध कला असतील, यावर सिनेमे निघायचे, त्यामुळे त्या कला टिकून होत्या. आज ते सिनेमेही लोप पावले आणि त्या लोककलाही लोप पावल्या. यासाठी काही करता येऊ शकेल का?
करता येऊ शकते सर. काय आहे का ज्या गोष्टी आपण जसं की इंस्टाग्राम असेल, ते इंस्टाग्रामवरती काय चालू आहे का सर्व मॉडेल जमाना, मॉडेल आयुष्य कसं दाखवायचं हे चालू आहे. आजकाल जर बघायला गेलो आपण तर थिएटरमध्ये जे नाटक होतं ते बंद झालेलं आहे. तर ते थिएटरमध्ये जे नाटक आहे किंवा पथनाट्य असेल, हे जर परत चालू केले तर याच्यामुळं काय होईल का जी आपली महाराष्ट्राची जी अस्मिता आहे ही पुन्हा जागृत होईल आणि याच्यामुळं
दिल्या जायचं. आता ते कॉलेज आणि शाळा लेवलचंच बंद करण्यात आलेलं आहे.
हो, बंद करण्यात आले. त्याचं कारण असं आहे का काय करताय विद्यार्थी आजकाल ज्यांचे जसं की इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यावरती रील्स वगैरे बनवण्याचं काम करतात. आणि हे काय होते का ज्यांच्यामध्ये कला असतात ते मागे राहतात आणि जे भलतेच मुलं असतात ते समोर समोर येतात. तर याच्यामुळं काय होतंय, जो खरा कलाकार आहे तो स्टेजच्या खाली दबून जातोय आणि जो ज्यांना काही त्या कलेचं एक वैशिष्ट्य सुद्धा माहीत नसतं तेच कलाकार आज वरती येत आहेत. जसं की
सर, या क्षेत्रात येणाऱ्या युवकांना काय आव्हान करणार आणि काय संदेश देणार?
ह्या क्षेत्रात जर यायचं असेल तर ह्या क्षेत्रात तुमचं फार करिअर सुद्धा आहे, पण ते करिअर करत असताना तुमच्या शिक्षणाकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि शिक्षणाकडे लक्ष देत असताना तुम्ही जे तुमचं हे कला आहे, तुमच्यामध्ये कलागुण आहे, ते कलागुण सुद्धा तुम्ही करायला पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला संधी मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही आहेच. आपला क्लासेस आहे inspire classes and career academy, त्या ठिकाणी जर तुम्ही आले तर तिथून तुम्हाला 100% माहिती.
सर, कोणाला तुमच्याशी संपर्क करायचा असला तर कुठे करायचा आणि कसा करायचा?
आमचा संपर्क आहे inspire classes and career academy, Bankinhola, taluka Sillod, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9325154050.
सर, आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा रिपीट होणार का?
9325154050.
धन्यवाद सर.
Thank you.